भव्य आणि दिव्य असा आज या ठिकाणी स्वप्नील भाऊ जाधव युवा मंच आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी आज मुंबईकरांनी स्वप्नील भाऊ जाधव युवा मंच, त्याबरोबर मित्र परिवार, त्याबरोबर बोरवल्ला मुळशी सर्व त्यांचे सहकारी मित्र असतील, सर्वांच्या वतीने आजच्या मैदानातील अतिशय 42 फेरे गटाचे 7 सेमी आणि 1 फायनल पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी या ठिकाणी माझ्याकडे आणून दिलेला आहे, तो मी या ठिकाणी घोषित करतोय. आजचा भव्य दिव्य मैदान सभापती केसरी मैदान, आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पलगाडी आई एकविरा प्रसन्न सोन्याडावर रामस्वारी या गाडीचा 7वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्याडावर रामस्वारी, रामस्वारीकरांचा सर्किट आणि जोडीला हनु गाडगे निंबूतकर, हनुडावर मुरगावकर, गणेडावर गिरगावकर यांचा बावड्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 7 मधून पलगाडी यल्लामा प्रसन्न काकडेबंधू तांबीबंधू सुपे या गाडीचा 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली तांबीबंधू सुपे, सुपेकरांचा रब्बल आणि त्या जोडीला पाहिला झेंडेवाडी भिंगरीडावर मुळशी मावळवाला यांचा पक्याबाई. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली गाडी तास क्रमांक 3 मधून पलगाडी पैलवान हिराणा साहेब पुसे पठारवाडी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पैलवान हिराणा साहेब पुसे पठारवाडी विजय कबुले शिव नारायण विठ्ठल कांजळे यांचा गजा 4x4 आणि त्या जोडीला पाहिला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड अंकिता साहेबराव गायकवाड वडकीकरांचा हरण्या रूप छोटा गल्लास. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पलगाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी अनन्या अजय कट्टे चांबळी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला पाली अनन्या अजय कट्टे दत्ता शेठ वाडकर यांचा डावीला बाजीपाला आणि उजवीला तुषार शेठ पिसे पठारवाडीकरांचा सिंग. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी भव्य आणि दिव्य असं सभापती केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी वाघजाई माता प्रसन्न गोतावरी मुळशी या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला मोरा आर्म्या ग्रुप मुळशीकरांचा आर्म्या आणि त्या बाजूला पाहिला मावळकरांचा मन्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान झालं. त्या मैदानामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. 5 क्रमांक 5 मधून पाहिली गाडी गुरुदत्त प्रसन्न ओमकार वाडकर परिवारी पुणे या गाडीचा द्वितीय क्रम. मोहिल चौकुमार सुसगाव SI group Karad या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. नाचा प्रसन्न मोहिल चौकुमार सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ भरत वरचेवले यांचा बकासूर आणि त्या जोडीला पाहिला पैलवान शिवराज शेठ इंगवले कराड, छोट्या कोराळे यांचा लख. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा सभापती केसरी पोंबर्डीकरांच्या मैदानातील मानाच्या गतीचा आणि रोख रक्कम 1,11,000 रुपयाचा मानकरी विजेत्या सातही बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. त्याचबरोबर ज्या बैलांना अखंड महाराष्ट्रभर महाराष्ट्र गाजवला असा रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राच्या सौरभदादा जाधव यांचा जीव आज काळाच्या पडद्याआड गेला. घोरसाळे तालुका खटाव त्या बैलगाडी मालकाला, त्याचबरोबर त्या बैलाला या ठिकाणी संबंध महाराष्ट्रातील बैलगाडी मालक, चालक, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, समालोचन संघटना यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. चला बक्षीस घेण्यासाठी स्टेजवरती यायचं. सातव्या क्रमांकाचे बक्षीस जाते.